आप्पी आमचे कलेक्टरच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की आप्पीने अर्जुनला चांगलीच समज दिली असून ते धमकवूनसुद्धा गेली होती की जर तू इथून पुढे जर अमोलशी असं केलंस तर तू विसरू नको, 7 वर्ष मी एकटीनं सांभाळलं आणि इथून पुढेसुद्धा मी सांभाळायला समर्थ आहे. आणि आप्पी तिथून निघून जाते. ती गेल्यानंतर अर्जुनला खूप वाईट वाटतं. तो रूममध्ये जाऊन रडत असतो. अमोलचा फोटो घेतो आणि छातीशी धरून रडतो, बाळा माफ कर, मी काय करू. आणि तेव्हाच आर्या त्याच्या मागे मागे रूममध्ये जाते आणि आर्या त्याला मिठी मारते आणि म्हणते की अर्जुन माफ कर मला, माझ्यामुळे तुझं पोरगं तिथं एकटं उभं राहिलं, मला माहीत असतं तर मी कधीच तुला चल म्हणाले नसते, हे सगळं माझ्यामुळे झालं, असं बोलून ती सिंपती मिळवण्याचा प्रयत्न करत असते. तर अर्जुन तिला सांगतो की प्लीज आर्या, आत्ता तू इथून जा, आत्ता मी काहीसुद्धा बोलायच्या मनस्थितीत नाही आहे. आर्या जेव्हा अर्जुनला मिठी मारते तेव्हा रुपाली ते बघते आणि रुपाली मनातच म्हणते की हा ही ना असंच जवळ गेलं पाहिजे, तेव्हाच भाऊजी आणि अपर्णा एकमेकांपासून वेगळे होतील, नाहीतर ती अपर्णा आहेच त्या भाऊजींना तिच्यापासून दूर न्यायला. आर्या त्याला इमोशनल ब्लॅकमेल करत असते. अर्जुन तिला जा म्हणून सांगतो तरी ती ऐकत नाही आणि ती तिथंच उभी राहते आणि त्याला विचारते, ऐक ना अर्जुन, मला आज खूप भीती वाटत होती, तू होतास म्हणून मला एवढी भीती वाटली नाही, पण माझ्यामुळे अमोल तिथे उभं राहिला याचं मला खूप वाईट वाटतं. अर्जुन म्हणतो की बरं ठीक आहे. त्यानंतर मोना अर्जुनला सॉरी आर्या अर्जुनला विचारते की अर्जुन मला खरं खरं सांग, तुला माझ्याशी लग्न करायचं आहे ना? तेव्हा अर्जुन काहीच बोलत नाही आहे. त्यामुळे आर्या अजूनच चिडून म्हणते की तुला माझ्याशी खरंच लग्न करायचं नाही आहे का? तू एवढं असंच मला वापरून सोडून देणार आहेस? त्यावर अर्जुन म्हणतो की अगं आर्या असं काय बोलतेस, मी का तुला तसं करेन? आर्या म्हणते की असं काही नाही, तुला माझ्याशी लग्न करावंच लागेल, नाही तर तुझी गाठ माझ्याशी आहे. म्हणून ती पण अर्जुनला तिथून धमकावून निघून जाते. हे रुपाली लांबून बघत असते. आर्या बाहेर गेली की रुपाली तिच्याजवळ लगेच जाते आणि म्हणते की आर्या ही तुझी कुठली पद्धत आहे भाऊजींशी बोलायची? जर तू अशीच भाऊजींशी बोलत राहिली तर भाऊजी तुझे कधी होणारच नाहीत, वरून तुमच्या दोघांच्यात भांडणंसुद्धा होतील. आपलं काम होईपर्यंत आपल्याला शांतच बसलं पाहिजे. तेव्हा आर्या म्हणते की मी त्याला विचारलं त्याला माझ्याशी लग्न करायचं आहे का, तर त्यानं काहीच बोलला नाही, याचा अर्थ मी काही समजायचा जाऊ बाई. त्यावर रुपाली म्हणते की पण आता ही वेळ भांडण करायची नाही, आपल्याला खूप शांतपणे हा सगळं प्रकरण हाताळावं लागणार आहे. आर्या बोलते की आता आपण काय करायचं हे आपण लवकरच ठरवू. त्यावर रुपालीसुद्धा म्हणते की हो, तो आत्ता घरी जा. तेव्हा रुपाली आर्याला म्हणते की पण तुझी आई खरंच खूप खरं खरं नाटक करते, मलासुद्धा एका वेळेला असं वाटलं की तुझ्या आईला खरंच अटॅक आले का काय. तेव्हा आर्या म्हणते की माझी आई ॲक्टिंगमध्ये खूप हुशार आहे, तुम्ही तिला काही कमी समजू नका, ती तिच्या मुलीसाठी काहीही करू शकते. त्यावर रुपाली म्हणते की अगं बाई, हसत दोघतच म्हणतात चांगले, आणि ती तिथून निघून जाते.
इकडे आप्पी धमकावून दिल्यामुळे घरी गेल्यावर अमोलला मिठीत घेऊन रडत असते. तेव्हा अमोलला म्हणते की बाळा, तुझी मा खूप वाईट येणार आहे, तुला एकट्याला सोडून आली. तेव्हा अमोल म्हणतो की नाही गं मा, मी खूप वाट बघितली पण तुम्ही कोणी आला नाहीत, मला खूप भीती वाटली मा. तेव्हा आप्पी म्हणते की बाळा, इथून पुढे ना तुझी मा कुणाजवळच तुला सोडणार नाही. त्यावर अमोल म्हणतो की मा, बाबा का गं आले नाहीत? तर आप्पी म्हणते की नाही बाबा, त्यांच्या रागातच त्यांचं एक काम होतं तिकडे गेले होते, त्यांना आपला मुलगा वाट बघतो याचंसुद्धा भान राहिलं नाही. त्यावर अमोल म्हणतो की बरं ठीक आहे मा. नंतर आप्पी बोलते की बाळा, तुला उद्या बाबा भेटायला येणार आहेत. तेव्हा अमोल म्हणतो की बाबा उद्या मला तरी नक्की भेटायला येणार आहेत ना, कालच्यासारखं बाबा उद्यासुद्धा मला फसवणार आहेत. त्यावर आप्पी बोलते की नाही बाळा येणार आहे, तू काळजी करू नको, उद्या तुझा बाबा तुला नक्की भेटायला येईल. म्हणून आप्पी त्याला म्हणते आणि अमोलला बोलते की बाळा आता तू झोप, खूप उशीर झाला आहे. अमोल म्हणतो की मा, पण मला खूप भूक लागली आहे, मी सकाळपासून काहीसुद्धा खाल्लं नाही आहे, मला खाऊ घाल ना. आप्पी खूप रडत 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 बोलते चल बाळा म्हणून, आणि तुला काय खायला बनवू म्हणते. तेव्हा अमोल म्हणतो की काही बनव मा. मग आप्पी किचनमध्ये जाऊन त्याच्या आवडीचं जेवण बनवते, त्याला जेवू घालते आणि झोपी घालते. इकडे आप्पी एकटीच विचार करत बसलेली असते की अर्जुन असा का वागला, त्याला खरंच मुलाची काही पडलेली नाही आहे का? 7 वर्ष आधी त्यानं दिलेल्या शब्दामुळे स्वतःचं आणि आपल्या पोराचं नातं तोडलं तर तोडलं, त्याच्याच चांगल्यासाठी लपवलं, पण ह्याचा काय उपयोग, ह्या अर्जुनला कधी कळणार, कधी महत्त्व कळणार. नंतर आप्पी एकटीच विचार करत बसलेली असते. तेव्हा बापू तिच्याजवळ जातात आणि झालेला प्रसंग सगळा ऐकतात. तेव्हा बापू तिला म्हणतात की अगं आप्प्या, असं नसतं गं करायचं. तेव्हा आप्पी म्हणते की बापू मी तरी काय करू, अमोल एकच माझ्या जगण्याचं कारण आहे आणि त्यालासुद्धा काही झालं असतं तर काय करायचं. त्यावर बापू म्हणतात की अगं आप्प्या, होईल गं सगळं ठीक, नको काळजी करू. आप्पी बोलते नाही बापू, जर त्याला काही झालं असतं तर किडनॅप होऊन त्याला अजून कितीच दिवस झाले, 4 दिवससुद्धा झालेले नाहीत, आणि त्यातच परत हा किडनॅप झाला असता तर काय केलं असतं. अजून तो मॉन्टी सातवचा काही पत्ता नाही ना, अजून तो भेटलेला नाही, अजूनसुद्धा आपल्यावरचं संकट टळालेलं नाही आहे, त्यातच हा हलगर्जीपणा मला अजिबात आवडलेला नाही आहे. त्यावर बापू आप्पीला म्हणतात की आप्प्या, कुठंसुद्धा चिडायचं कारण नाही, तू सांग, अमोलला जेव्हा कळलं की त्याचा बाबा आज जायला आलेला नाही त्याच्यामुळे तो चिडला का? नाही चिडला, तो उलट हसतच म्हणला की माझे बाबा उद्या येणार आहेत, ह्या आशेवर तो खूप आनंदित झाला ना. आप्पी बोलते की आओ बापू, तो खूप छोटा आहे. तेव्हा बापू म्हणतात की अगं काही काही गोष्टी छोट्या छोट्या पोरांकडूनच समजण्यासारख्या असतात, तो विचार कर, तो आज आला नाही म्हणून तो नातं तर तोडून टाकलं नाही ना. त्यावर आप्पी विचार करते आणि बोलते की हो बापू, खरं आहे. बापू म्हणतात की अगं तू सुद्धा एकदा अर्जुनला चान्स द्यायला हवास, तू सुद्धा एकदा अर्जुनसाठी प्रयत्न करायला हवास. आप्पी बोलते की याने अर्जुन माझ्याजवळ परत येणार आहे का? बापू म्हणतात अगं प्रयत्न करायला काय हरकत आहे, त्या बारक्या जीवाला माहीत होतं का की उद्या तरी बाबा येणार आहेत, तरीसुद्धा ते पोरगं खुश झालंच ना.
मग आपण बारक्या मुलांकडून सुद्धा काहीतरी घेण्यासारखं असतं ग आप्प्या. प्रत्येक वेळेसच खचून जाऊन आणि सगळा जिथल्या तिथं विषय संपवून उपयोग नसतो. प्रत्येक नात्याला हा आशेचा किरण आपणच शोधावा लागतो. आप्पीसुद्धा विचार करते आणि हो बापू, बघू मी बघते मी काय करायचं ते म्हणून तिथून निघून जाते. बापूंचा सल्ला आप्पीने घेतल्यामुळं आप्पी मनातच विचार करत असते की खरंच अर्जुन माझ्याकडे परत येईल का? अर्जुन माझ्याशी आणि अमोलपाशी परत राहायला सुरुवात करेल का? हे सगळं तिच्या डोक्यात चालू असतानाच ती आपली झोपी जाते. इकडे अर्जुनच्या अजूनसुद्धा डोक्यातून गेलेलं नसतं की अमोल आज माझ्यामुळे तिथे दिवसभर पोरगं एकटं उन्हात उपाशी उभं राहिलं. सकाळ झाल्या झाल्या अर्जुन आप्पीकडे जायला निघतो. तेव्हा तो किचनमध्ये असतो आणि म्हणतो की आज मला काहीसुद्धा नाश्ता वाश्ता नको आहे, मी सगळ्यात आधी अमोलला भेटायला जाऊन त्याची माफी मागणार आहे. त्याच्या बापामुळे ते पोरगं तिथं उभं राहिलं. रुपाली म्हणते की अहो भाऊजी, संपलं ना ते आता, तुम्ही कशाला एवढं मनाला लावून घेताय, येईलच की तो आता आपल्याकडे परत. त्यावर अर्जुन म्हणतो की असं कसं वहिनी, पण त्या एवढ्याशा जीवाला काय माहीत होतं की त्याचा बाप येणार नाही, एवढा बेजबाबदार आहे. आप्पीचं म्हणणं पटलंय मला की आपण कितीही कामात असलो तरी बापाच्या जबाबदाऱ्या विसरून चालणार नाहीत. माझ्या डोक्यातून जायला नको होतं की माझं पोरगं तिथं थांबलंय. माझ्याकडून वहिनी खूप मोठी चूक झाली आणि आता त्याची मला माफी मागावीच लागेल आणि तो जे काही शिक्षा देईल तो मी भोगणारच. तेव्हा रुपाली म्हणते की तुम्ही सुद्धा लयच विचार करता भाऊजी. स्वप्नीलसुद्धा म्हणतो की अरे अर्जुन, इथून पुढे तू असं करू नकोस, पण आता झाली गेली गोष्ट दे विसरून. तेव्हा अर्जुन म्हणतो की दादा, ह्या गोष्टी विसरण्यासारख्या नाही आहेत रे, तू पण जरा माझा विचार कर ना, मला काय वाटत असेल. तेव्हा स्वप्नील म्हणतो की हो खरं आहे. त्यावर कदम म्हणतात की अर्जा, इथून पुढं काही पण झालं तरी चालेल, दुनिया इकडची तिकडं होऊ दे, तू कितीही कामात असू दे, स्वतःच्या पोराला वेळ द्यायचा म्हणजे द्यायचाच आणि त्याला कधीसुद्धा एकटं सोडायचं नाहीस. आता हे संकट टळालं, आता जर दुसरं संकट आलं असतं तर आपण काय केलं असतं? अर्जुन म्हणतो की हो खरं आहे कदम, इथून पुढे असा हलगर्जीपणा अजिबातच होणार नाही, म्हणून तो जायला निघतो. आणि जसा तो आप्पीच्या घरासमोर जातो, अमोल त्याची वाट बघतच बसलेला असतो. अर्जुनला बघितल्या बघितल्या अमोल गळ्यात पडतो आणि विचारतो, बाबा तुम्ही मला काल का भेटायला आला नाहीत? मी तुम्हाला माहिती मी एकटा तिथे उभे राहिलेलो, सकाळपासून वाट बघत होतो, रात्र झाली, मला खूप भीती वाटायला लागली बाबा, तुम्ही याचाल म्हणून मी किती वाट बघितली. अर्जुन म्हणतो की बाळा माफ कर मला, खरंच माफ कर, मी तुझा गुन्हेगार आहे, तुला सोडून यायला नको होतं, माझी खूप मोठी चूक झाली आणि तू जी शिक्षा देणार ती मला मान्य आहे. त्यावर अमोल म्हणतो की बघा बाबा, मी जी शिक्षा देणार ती तुम्हाला मान्य असणार. त्यावर अर्जुन म्हणतो हो बाळा, तू देणार ती शिक्षा मला मान्य आहे. तेव्हा अमोल म्हणतो की बाबा मग कालचा प्लॅन आज करूया का, आज जाऊया का आपण फिरायला? अर्जुन म्हणतो की आत्ता जायचं फिरायला?
तेव्हा अमोल म्हणते, हो बाबा, आत्ता आत्ता नेणार का मला फिरायला? हीच तुमची शिक्षा. अर्जुन म्हणतो की मग मी माझ्या मुलासाठी काहीही करू शकतो, तुझी मला ही शिक्षा आहे ना, आत्ता फिरायला जायचं तर आपण आत्ताच फिरायला जायचं. त्यावर अमोल म्हणतो की बाबा फक्त आपणच नाही, मासुद्धा माझ्यासोबत येणार. तेव्हा अर्जुन म्हणतो की मासुद्धा कशाला बाळा, आपण दोघं फिरून येऊ ना. त्यावर अमोल म्हणतो की नाही बाबा, तुमची हीच शिक्षा आहे की तुम्ही मला दोघांनासुद्धा पुणे दर्शनाला नेणार. त्यावर अर्जुन म्हणतो बस एवढंच. मग आप्पीला सुद्धा तो तयार करतो. आज जाऊन म्हणतो, आप्पे तू पण चल ना आमच्यासोबत फिरायला. आप्पी म्हणते, अरे पण मला खूप काम आहे, मी येऊ शकत नाही आणि आज जसं पोराला नेतोय तसं आणून सोड, कालच्यासारखं हलगर्जीपणा करू नको. त्यावर अर्जुन म्हणतो की आप्पे माफ कर गं, किती वेळ तू मनाला लावून धरणार आहेस, त्या बारक्या पोराची इच्छा आहे की आपण तिघांनी सुद्धा फिरायला जावं. त्यावर आप्पी म्हणते की मग ह्या पोराची इच्छा असेल की तू आपण तिघांनी परत एकत्र यावं तर अर्जुन काहीसुद्धा न बोलता बोलतो की चल ना तू आज येतेस का फिरायला. आप्पी बोलते की बरं चल हो पुढं, आलेच मी मागून एक फोन करून. मग आप्पीसुद्धा आवरायला घेते आणि तिघंसुद्धा फिरायला जायला निघतात. तेव्हा अमोल मनातल्या मनातच म्हणतो की माझ्या बाबा आणि मा शेवटी एकत्र येणार म्हणजे येणारच, आणि मनात हसायला लागतो. अर्जुन मनातल्या मनात त्याला पश्चाताप होत असतो की आपल्याकडून एवढी मोठी चूक झाली. ते तिघंसुद्धा पुणे दर्शनाला गेल्यावर सगळ्यात आधी अमोल म्हणतो, बाबा काल मला पावभाजी खायची होती, आज सगळ्यात आधी पावभाजी खाण्यापासून सुरुवात करू. तेव्हा अर्जुन म्हणतो की चल तुला सगळ्यात चांगली पुण्यातली पावभाजी खायला घालतो. त्यावर अमोल म्हणतो ये आम्ही पावभाजी खाणार, म्हणून खूप खुश होऊन गाडीतच उड्या मारायला लागतो आणि तिघंसुद्धा पावभाजी खायला निघतात. इथेच आप्पी आमची कलेक्टर आजचा भाग संपतो. तुम्हाला जर ह्या चॅनलचे अपडेट्स ऐकायला आवडत असतील तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.